राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी मुनीर पटेल यांची नियुक्ती. हिंगोली वसमत विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाचे अल्पसंख्याक नेते मानले जाणारे मुनीर पटेल यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दिलीप चव्हाण यांच्या राजीनाम्यामुळे ही जागा रिक्त झाली होती. मागील आठवड्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीप चव्हाण यांच्यासहित अनेक माजी नगरसेवकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतला. यामुळे रिक्त झालेल्या जिल्हाध्यक्षपदावर शेख फरीद उर्फ मुनीर पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेच्या वेळी काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत गेलेल्या मुनीर पटेल यांना तीन वेळा जिल्हाध्यक्षपद देण्यात आले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्ष त्याग करून मुनीर पटेल यांनी पक्षाचे अधिकृत उमेदवार राजू नवघरे यांच्या विरोधात निवडणूक लढवली. याच निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. काही काळ पक्षाचे कार्याध्यक्ष राहिल्यानंतर त्यांनी आरोग्याचे कारण दाखवीत राजीनामा दिला. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकापूर्वी त्यांनी पुन्हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. मागील आठवड्यात पक्षांतरामुळे रिक्त झालेल्या या पदावर शुक्रवारी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे मुनीर पटेल यांची नियुक्ती केली आहे. निवडणुकीच्या काळात आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा असे जोशपूर्ण गाणे राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यभर वाजवले होते. आता राष्ट्रवादी पुन्हाऐवजी मुनीर पटेल पुन्हा असे गाणे वाजवण्याची वेळ राष्ट्रवादी काँग्रेसवर आली आहे. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.